कांद्याचे भाव घसरल्याने याविरोधात प्रहार संघटनेच्या वतीने जि संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली थेट लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. यावेळी मार्केट पूर्णपणे ठप्प झाले होते. पोलीस प्रशासनाने या प्रकरणी मध्यस्थी करून आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. तर प्रकरण चिघळण्यापूर्वी माजी मंत्री छगन भुजबळ आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोबाईलद्वारे गणेश निंबाळकर यांना फोन करून व्यथा जाणून घेतल्या.
पाहून घेतो आधी.
याचबरोबर सरकारसोबत चर्चा करण्याचे आश्वासन दिले असे कळते. जवळपास कांद्याचे बाजारभाव बावीसशे ते पंचवीसशे असताना बाजारभाव कोसळून पंधराशे पंधराशेपर्यंत पोहोचल्याने शेतकरी लुटला जातोय. सरकार मात्र शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळतोय असा आरोप देखील यावेळी शेतकरी बांधवांनी केला. यावेळी कांदा उत्पादक संघटनेचे जिल्हाध्यक्ष केदार नवले, क्रांतीवीर सेनेचे प्रफुल्ल गायकवाड आदीसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, लासलगाव.
नंतर आता जर वेळ आली आहे दोन पैसे घडण्याची, आताशी आवक वाढायला सुरुवात झाली साहेब, आणि त्यात जर बारा रुपये कांदा पुकारला गेला, अकरा रुपये कांदा पुकारला गेला, हाताशी काही लागत नाही.
असू द्या ना सर, असू द्या ना, असू द्या ना सर,
तुमचं पंचवीस आणि सव्वीस रुपयापर्यंतचं उत्पादन खर्चाची रक्कम गेली आहे आणि बारा रुपयात कांदा विकायचा.
असू द्या ना, हो असू द्या ना, हो असू द्या ना, ऐका जा, असू द्या ना, असू हो असू द्या ना, असू
तरी आमची विनंती आहे तुम्हाला की साहेब यामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं, आपलं असलेलं एकंदरीत स्किल वापरून. हो शंभर टक्के. आणि खूप धन्यवाद साहेब. आणि अजून एक साहेब, हो आणि आणि ऐका ना साहेब, एक अजून त्याच्यात ॲडिशनल गोष्ट अशी आहे, ज्यावेळेस आता हे बाजार पडतील, हे नाफेड आणि N C C F through खरेदी करतील, ही खरेदी त्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय का असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये खुणगाट केले. कारण का तर हा हो, आणि मग त्या कंपन्यांमधनं ही लोक हे बारा रुपयानं दहा रुपयानं कांदा खरेदी करणार आणि नंतर उद्या चालून जेव्हा बाजार वाढतील तेव्हा हे तीस पस्तीस चाळीस रुपयाने घेणार, नाव मात्र शेतकऱ्याचंच खराब करणार. या पद्धतीने साहेब जर नाफेड एन सी सी एफला खरेदी करायची असेल तर त्यांनी बाजार समित्यांमध्ये थेट खरेदी प्रक्रियेत उतरावं असं सुद्धा तुम्ही मांडा साहेब, प्लीज. हा
हम्म, चालू नाही लावा.
हल तो तो सुद्धा महत्वाचा विषय, त्याच्यासाठीच निर्यात शुल्क लावलंय साहेब वरच्या लोकांनी. हे जेवढे खासदार बिजदार आहेत ना, हो त्यांना चटक लागून गेली, गेली पाच वर्ष प्रचंड संपत्ती यांनी कमवली आहे साहेब. आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण आमची संपत्ती गमवायची वेळ आली ना साहेब, प्लीज. आणि खूप मनापासून धन्यवाद भुजबळ साहेब तुमचे.
भुजबळ साहेब, तुम्हीच लक्ष द्या म्हणा.
Yes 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 yes
आज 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 विषय घ्या म्हणा, अधिवेशनात विषय.
yes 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 हो हो.
अधिवेशन.